नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक असा गाजराचा हलवा. सध्या सीझन सुरू आहे आणि मुलांनाही हा प्रचंड आवडतो. दाणेदार असा गाजराचा हलवा आज आपण बनवणार आहे. एकदम सोपा, कुठल्याही प्रकारचा खवा न वापरता घरी असलेल्या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. अगदी सोपा आणि झटपट होणारा असा हा gajar halwa आज आपण बनवूया. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते बघूया. यामध्ये मी घेतलेली आहेत पाऊण किलो गाजर. यामध्ये आपण याचे मागचे बोंड काढून घेणार आहोत. हे काढल्यानंतर अजून ह्याचं वजन कमी होतं. तर बघा, सगळ्याचे मागचे बोंड आपण काढून घेणार आहे आणि गाजर व्यवस्थित साल काढून किसून घेणार आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकता किंवा तुम्ही त्याचे बारीक तुकडे करून नुसते शिजवूनही घेऊ शकता, पण मी हा किसून घेणार आहे. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही फूड प्रोसेसरला हा किसून घेऊ शकता आणि नसेल तर तुम्ही किसणीवरती हा पटपट किसूनही घेऊ शकता. तर आता बघा, आपण या पद्धतीने सगळी सालं काढून घेणार आहे. सालं काढल्यानंतर त्याला स्वच्छ एकदा परत धुवून घ्यायचं. पहा, सालं काढून झालेली आहेत. आता मी हे फूड प्रोसेसरला बारीक करून घेणार आहे. तर बघा, फूड प्रोसेसरला मी हा गाजराचा किस करून घेतला आहे. वाटीच्या प्रमाणात बघाल तर मोठ्या वाटीने तीन वाट्या गाजराचा किस भरलेला आहे. वजनी प्रमाण बघाल तर पाचशे ग्रॅम आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो गाजर झालेला आहे. तर तीन वाट्या गाजरामध्ये आपण अर्धी वाटी किंवा एक वाटी, तुम्हाला जसं गोडाचं प्रमाण आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखर ॲडजस्ट करा. ज्यांना गोड लागतं त्यांनी थोडी साखर जास्त घाला. तर पहा, तीन वाट्या मोठ्या गाजराचा किस झालेला आहे. एक वाटी साखर, वेलची जायफळ, एक चमचा साजूक तूप, पाच सहा बदाम, पाच सहा काजू आणि पाच सहा पिस्ता. तर फक्त एकच टेबलस्पून आपल्याला साजूक तूप लागतं, जास्त तूप लागत नाही याला. आणि एक टेबलस्पून साजूक तूप गरम झाल्यानंतर आप केलाय बाजर गाजर जे काही किसून घेतलेलं आहे तीन वाट्या, ते आता आपण कढईत घालून घेणार आहे. आणि साधारण सात ते आठ मिनटं आपण हे व्यवस्थित मध्यम गॅसवर परतून घेणार आहे तुपामध्ये. तर बघा, तुपामध्ये छान परतल्यानंतर गाजर असं थोडंसं ओलसर होतं आणि ओलसरपणा आला की ते शिजायला सुरुवात होते. तर बघा, त्याला छान ओलसरपणा झालेला आहे आणि त्याला तुपात आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर गाजर परतून झालं आहे आपलं, सात ते आठ मिनटं परतायचं. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे दोन पेले दूध. तुमच्या घरात जे दूध आहे, गाईचं, म्हशीचं, कुठलंही दूध घालू शकता. मी यामध्ये दोन पेले गाईचं दूध घालणार आहे. तर पहिला एक पेला घालून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि परत दुसरा पेला घालणार आहे. आणि जे दूध आपण घालतोय गाईचं, त्याच दुधावरची घट्ट जी साय असते, गाईच्या दुधाला शक्यतो घट्ट साय येत नाही, पण जर तुमच्याकडे गावरान गाईचं दूध असेल तर त्याला घट्ट साय येते. तर त्याच्यावरची साय आणि आदल्या दिवशीची साय अशी दोन दिवसाची साय ठेवली तर ती सायही तुम्ही ह्याच्यात घालू शकता. तर बघा, दूध घालून त्याला आता छान उकळी आलेली आहे. साधारण हे दहा ते दहा मिनटं आपल्याला हे दूध आटायला लागतात. दहा मिनटात आपला gajar halwa छान शिजतो. तर बघा, दूध आपलं बऱ्यापैकी आटत आलेलं आहे.
हा गाजराचा हलवा बनवला की लगेच संपतो घरामध्ये, मुलांना प्रचंड आवडतो. आणि कसं आहे की ह्या सीझनमध्ये गाजर हलवा नक्की करून खावा. तर पहा पूर्ण आता आपलं दूध ड्राय झालं आणि गाजर हलवा पण शिजला आहे. आता मी ह्याच्यात एवढी एक वाटी भरून साखर घालते. माझी खांडसरी साखर आहे, गोडीला कमी आहे म्हणून मी वाटी भरून घेतली आहे. पण तुम्ही पांढरी साखर घालणार असाल तर ती फक्त अर्धी वाटीच घाला, कारण नाही तर प्रचंड गोड होईल. तर एक वाटी साखर घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. छान मिक्स केल्यानंतर साखरेचं पाणी सुटतं आणि ते पाणी सुटल्यानंतर पुढचे आठ ते दहा मिनटं ते पाणी साखरेचं ड्राय व्हायला लागतं. तर मीडियम गॅसवरतीच बघा साखरेचं छान पाणी सुटलेलं आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे पूर्ण बघा साखरेचं पाणी पूर्ण आटत आलेलं आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे आता आणि आठ ते दहा मिनटात साधारण ही साखर विरघळते. तर तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे. आपण काहीही ह्याच्यात वेगळं काही घातलेलं नाही आहे. आता मी ह्याच्यात वेलची पूड आणि जायफळ थोडंसं घालणार आहे आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे मी तुकडे करून घेतलेले आहेत. काही तुकडे काही स्लाईस असे मी दोन्ही प्रकारे घालणार आहे. गाजराचा हलवा आपला शिजलेला आहे. आता ड्रायफ्रूट्स घालणार. एकदा ते ड्रायफ्रूट्स आपण छान मिक्स करणार आहे आणि परत एकदा ड्रायफ्रूट्स घालणार आहे, म्हणजे ते छान आतमधनं कुरकुरीत पण राहतात. ड्रायफ्रूट्स मात्र भाजून घ्या कुरकुरीत राहण्यासाठी, किंवा तुपात तळले तरीही चालेल. तर बघा ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर परत एकदा छान हलवून घ्या. इतका अप्रतिम कलर आलेला आहे, तो चवीलाही तितका सुंदर झालेला असणार आहे. तर पहा ही मी दुधाची साय ठेवलेली होती, ही साय दोन टेबलस्पून साय आहे. ही मी आता यामध्ये घालून छान मिक्स करून घेणार आहे. तर पहा आपण व्यवस्थित साय गाजर हलव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करूया. तर पहा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि चवीलाही तितका छान झालेला आहे. अगदी वीस मिनिटात माझा गाजर हलवा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.